सर्वप्रथम सर्व मोहोळ शहरातील सर्व जनतेने मला एवढा विश्वास आणि त्यांची सेवा करण्याची संधी दिली, त्यासाठी मी त्यांची आभारी आहे. आणि एकनाथ शिंदेंनी त्यांनी जो मला आशीर्वाद दिलेला आहे तो मला आशीर्वाद लाख मोलाचा आहे.
खर तर मोहोळ शहरातल्या अनेक समस्या आहेत, येणाऱ्या काळात आपण त्या समस्या कशा मार्गी लावणार?
ज्या काही सर्व समस्या आहेत ते सर्व कामाच्या स्वरूपात आम्ही सर्व अडचणी दूर.